बालकलाकार चिरंजीव स्वराज दीपाली सोसे याची राज्यस्तरीय सेवागौरव पुरस्कार 2025 आणि राष्ट्रीय कलागौरव पुरस्कार 2025 करिता निवड. बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर येथे स्वराज होणार सन्मानित. अकोला, दिनांक 11. येथील 10 वर्ष वयाचा गोड आणि हरहुन्नरी बालकलाकार, बालवक्ता चिरंजीव स्वराज दीपाली अतिश सोसे याची नुकतीच बुलढाणा फिल्म सोसायटीच्या वतीनं सन्मानपूर्वक दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय कलागौरव पुरस्कार 2025 करिता श्री सुलक्ष्मी बहुउद्देशीय संस्था तथा माणुसकी समूह, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं गौरवपूर्वक दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय सेवागौरव पुरस्कार 2025 अशा दोन प्रतिष्ठित पुरस्कारांसाठी निवड झाली असून दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी बुलढाणा येथे लवकरच छत्रपती संभाजीनगर येथे या दोन मानाच्या पुरस्काराने स्वराजला समारंभपूर्वक सन्मानित करण्यात येणार असल्याचं बुलढाणा फिल्म सोसायटीचे अध्यक्ष भास्कर वाडेकर आणि सुलक्ष्मी संस्थेचे अध्यक्ष सुमित पंडित यांनी निवडपत्राद्वारे कळविले आहे. चिरंजीव स्वराज याने पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी जनजागृतीपर बाप्पा माझा पर्यावरणाचा राजा हा लघुचित्रपट आणि बाप्पा मोरया या गाण्याच्या झालेल्या अल्बममध्ये प्रमुख बालकलाकार म्हणून तसेच पर्यावरणपूरक दीपोत्सव या ध्वनिचित्रफितीमध्ये आणि वयाच्या 1.5 वर्षापासून रंगभूमीवर आपल्या सहज आणि बोलक्या अभिनयाने सगळ्यांचे मन जिंकून घेत पर्यावरण जनजागृतीसाठी त्यांनी मोलाचं काम केलं आहे. स्वराजने यापूर्वी 3 जाहिराती, 4 हिंदी, मराठी, वऱ्हाडी बोलीभाषेतील लघुचित्रपटांमध्ये तसेच महाराष्ट्र, दिल्ली, उत्तर प्रदेश राज्यात रंगभूमीवर उत्कृष्ट अभिनय आणि प्रभावी भाषणाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. CBSE आणि ICSE शाळांमध्ये क्रमिक पाठ्यपुस्तकांच्या ध्वनी चित्रफितीमध्ये त्याने अप्रतिम अभिनय केला आहे. स्वराजला आजवर भाषणकला, अभिनय कौशल्यासाठी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ संलग्नित टॅलेंट कट्टा या संस्थेचा इंडियन टॅलेंट राष्ट्रीय पुरस्कार पुणे, इंटरनॅशनल रील्स फिल्म फेस्टिवलचा बालकलाकार पुरस्कार औरंगाबाद, विदर्भ केसरी भूषण पुरस्कार दर्यापूर, कौंच इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल बालकलाकार पुरस्कार उत्तर प्रदेश, गुणवंत बालकलाकार पुरस्कार अकोला, शुभम बालकलाकार पुरस्कार पनवेल, नवरत्न बालकलाकार पुरस्कार सांगली, अभिनय संस्था पुरस्कार बुलढाणा, चित्रपट महर्षी स्वर्गीय डॅडी देशमुख स्मृती लघुचित्रपट महोत्सव बालकलाकार पुरस्कार अकोला, राज्यस्तरीय बालप्रतिभा पुरस्कार धुळे, राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार नाशिक, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ विशेष प्रतिनिधी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ विशेष अतिथी सन्मान खामगाव येथील इत्यादी अनेक मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सर्वात आनंदाची बाब म्हणजे बाप्पा माझा पर्यावरणाचा राजा या लघुचित्रपटातील प्रमुख बालकलाकाराच्या अप्रतिम भूमिकेसाठी आणि पर्यावरण जागृतीसाठी घेतलेल्या पुढाकारासाठी भारत सरकारच्या राष्ट्रीय बाल पुरस्कारकरिता 2023-24ला नॉमिनेशन मिळालं होतं. ही गौरवाची बाब आहे. स्वराजच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.